driver म्हणजे काय असतो हा विचार करा. फक्त मोटर ड्रायव्हिंगचं स्कूल केलं, तीन महिन्याचा कोर्स केला म्हणजे कोणी driver होत नसतो. अरे driver होण्यासाठी पहिल्यांदा क्लीनर होऊन एखाद्या ठिकाणी तीन ते चार वर्ष चोवीस तास झगडायचं असतं. अरे चोवीस तास काम करताना स्वतःच्या वजनापेक्षा अधिकचे टायर मात्र बरगड्या तुटेपर्यंत उचलावे लागतात. कधी कधी चूक नसतानाही एखाद्याची चापट गालावर पडून जाते. अनेक यज्ञ या चार वर्षामध्ये होतात आणि घामाच्या थेंबांमध्ये हा देह भिजतो. तेव्हा कुठून तरी पहिल्यांदा आमच्या हातामध्ये स्टेअरिंग पडतं आणि स्टेअरिंग हाती आलं आणि पहिल्यांदा आमचा पाय प घेर पडला की तिथून आमचा driver होण्याचा प्रवास खऱ्या अर्थानं सुरू होतो. पण ते खरंच एवढं सोपं आहे का?